काँग्रेस आणि महाविकास आघाडीला या निवडणुकीत धडा शिकवा, सुजात आंबेडकर यांचं वक्तव्य. बाळासाहेब आंबेडकरांनी आजपर्यंत वंचितांना संरक्षण देण्याचं काम केलंय, पण बाळासाहेबांच्या आजारपणाचं राजकारण करण्यात येते. निवडणुकीच्या तोंडावर बाळासाहेब आयसीयूमध्ये बसून भावनिक वातावरण निर्माण करून मतं मिळवण्याचा प्रयत्न करत असल्याचं काही जण आरोप करतात. एखाद्या व्यक्ती आयसीयूमध्ये ॲडमिट असताना काँग्रेस आणि महाविकास आघाडीवाले वाईट चिंततात, त्यामुळे या निवडणुकीत त्यांना धडा शिकवायचा आहे असं आवाहन सुजात आंबेडकर यांनी केलं. वंचित बहुजन आघाडीचे नांदेड लोकसभेचे उमेदवार अविनाश भोसीकर आणि नायगाव विधानसभेचे उमेदवार डॉक्टर माधव विभुते यांच्या प्रचारार्थ नायगाव येथील अंबिका मंगल कार्यालयात दिनांक तेरा रोजी जाहीर सभा आयोजित करण्यात आली होती. पुढे बोलताना सुजात आंबेडकर म्हणाले की लवकरच बाळासाहेब मैदानात उतरून मॅरेथॉन सभा घेतील, पण आजारपणाचं राजकारण करून ज्यांनी ज्यांनी नावं बोटे ठेवली त्यांच्या विरुद्ध वंचितचे तरुण पेटून उठतील. आमचा तरुण एकदा का पेटून उठला ना, यांना महाराष्ट्रात तोंड लपवायला जागा मिळणार नसल्याची खरमरीत टीका केली. जसं आजारपणाचं वाईट राजकारण करण्यात आलं तसं आजपर्यंत या लोकांनी आंबेडकरवाद संपवण्याचा प्रयत्न केला. षडयंत्र करून बाबासाहेब, भैयासाहेब, बाळासाहेब, आनंदराज साहेबांना पाडण्याचा प्रयत्न केला असा आरोपही सुजात आंबेडकरांनी केला. राज्यातील प्रस्थापित पक्षांनी नेहमीच वंचित बद्दल चुकीचं राजकारण करत आलेत. अशा परिस्थितीत आम्ही स्वतंत्र लढण्याचा निर्णय घेतला की काँग्रेसवाले आपल्याला भाजपची बी टीम म्हणतात, ते आपापसात लढले की मैत्रीपूर्ण लढत ठरते. यावरून प्रस्थापित पक्ष हे फक्त जातीयवादी राजकारण करतात. आम्हाला एकीकडे बी टीम म्हणताना नांदेड जिल्ह्यातील दोन भाऊ निवडणुकीच्या मैदानात आहेत, तर दुसरीकडे भाजपच उमेदवाराचे व्यावसायिक भागीदार खतगावकर आणि अशोकराव चव्हाणांचे नातेवाईक खतगावकर ये रिश्ता क्या कहलाता म्हणून हे प्रस्थापित नात्यागोत्यांचं राजकारण करतात. त्यामुळे वंचित जागे झाले पाहिजे आणि या निवडणुकीत त्यांना धडा शिकवताना वंचित बहुजन आघाडीचे लोकसभा उमेदवार अविनाश अविनाश भोसीकर, नायगाव विधानसभा निवडणुकीच्या मैदानात असलेले उमेदवार डॉक्टर माधव विभुते यांना विजयी करण्याचं आवाहन केलं. या सभेला वंचितचे युवा प्रदेश सदस्य अक्षय बनसोडे, जिल्हा उपाध्यक्ष तथा तालुका निरीक्षक भीमराव बेंद्रेकर, जिल्हा सदस्य करुणाताई खंडेलोटे, धर्माबाद तालुका अध्यक्ष माधव जिंकले, अकबर शेख, नायगाव तालुका अध्यक्ष साहेबराव कोपरेकर, नायगाव तालुका उपाध्यक्ष सतीश वाघमारे, नायगाव तालुका उपाध्यक्ष प्रभाकर घंटेवाड, धम्मानंद सोनकांबळे, विलास वाघमारे, युवा जिल्हा सचिव बालाजी गायकवाड, सहसचिव बाळासाहेब सोनकांबळे, माधव इंगळे, राहुल सोनकांबळे, धम्मानंद जोंधळे, ऋषिकेश धनवडे, राजू राचोटकर, शिवाजी पवार, राहुल गायकवाड, शिवकुमार बेलकवाड, दीपक जमदाडे, शुद्धोधन लांडगे, बाळासाहेब दुधारे यांच्यासह मोठ्या संख्येने दलित, मुस्लिम व ओबीसी मतदार उपस्थित होते. जनतेचा आवाज ट्वेंटी फोर बाय सेवन न्यूजसाठी धम्मदीप भद्रे, नायगाव प्रतिनिधी.
आज या ठिकाणी सुजात भाऊंची माझ्या प्रचार प्रचारानिमित्त भव्य अशी प्रचारसभा या ठिकाणी संपन्न झालेली आहे. या ठिकाणी सुजात भाऊंनी वेळातला वेळ काढून आंबेडकर घराण्यांनी जो विश्वास माझ्यावर दाखवला, जो प्रेम मला दिलं आणि त्या प्रेमाच्या जीवा जीवावर आज या ठिकाणी हंड्रेड पर्सेंट वंचित बहुजन आघाडीचा उमेदवार या ठिकाणी नायगाव विधानसभेमध्ये निवडून येत आहे. आज मी फायनलला तर ऑलरेडी गेलेलोच आहे. आता माझ्यासोबत कोण यायचं ते महाविकास आघाडी आणि महायुतीनं दोघांना ठरवून दोघांपैकी एक जर माझ्याकडे यावं, मी त्यांच्यासोबत फायनल करायला तयार आहे आणि विजय आपलाच आहे शंभर टक्के. आज जनतेला मी आव्हान करतो की कोणत्याही भूलतापांना जनतेनं बळी न पडता एका गरिबाला मतदान करावं, कारण आता आपल्याला गरिबीची जाण आणि गरिबीचं सरकार, गरिबीचा आमदार या ठिकाणी झाला पाहिजे. कारण ही लढाई आपली धनशक्ती विरुद्ध जनशक्तीची आहे, अन्यायाविरुद्ध न्यायाची आहे आणि श्रीमंती विरुद्ध गरिबीची आहे. त्यामुळं आता गरिबीचं सरकार, एका जनशक्तीचं सरकार, ही जनशक्ती आपली आहे, या जनशक्तीचं सरकार, जनशक्तीचा आमदार आज या ठिकाणी झाला पाहिजे. मी पुन्हा एकदा या माझ्या तमाम नायगाव विधानसभेतील जनतेला, मतदार बंधू भगिनींना आव्हान करतो की आता मी उमेदवार नाही, आता तुम्ही उमेदवार आहात. माझी बाजू तुम्ही सांभाळा, कारण माझ्या घरी आता कोणीच नाही दुसरं. एक वडील माझे ऑलरेडी वारलेले होते, आई बिचारी माझी थकलेली आहे. त्यामुळं आता माझी जनता हीच माझी प्रचारक आहे, स्टार प्रचारक आहे. तुम्ही माझा प्रचार करा आणि तुमचं मत, तुमच्या घराचं मत, तुमच्या गल्लीतलं मत, गावचं मत आणि समाजाचं मत असं मला द्या. आणि माझ्यासाठी आपल्या मतदारसंघातील विविध तुमचे मित्रवर्ग आणि नातेवाईक यांना पन्नास फोन माझ्यासाठी करा ही विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम, जय बसव, जय शिवराय, जय संविधान.